नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे त्यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ वाया न घालता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा अगदी छान कुरकुरीत असा पोह्याचा नाश्ता बनवण्याकरता सर्वात अगोदर मी एक कप या ठिकाणी पोहे घेतलेले आहे. पोहे तुम्ही जाड किंवा पातळ कोणतेही घेऊ शकता. आता या पोह्याला आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये पाणी टाकून याला साधारणतः दोन ते तीन वेळा व्यवस्थितपणे धुवून घेऊ, जेणेकरून पोह्यातील जे स्टार्च वगैरे आहे ते चांगल्या प्रकारे निघून जाईल. तर बघा, अशा पद्धतीने मी पोह्याला या ठिकाणी धुवून घेतलेले आहे. तर आता आपण याला साधारणतः दहा मिनिटांपर्यंत असंच झाकून ठेवू, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे फुगले जातील. यानंतरच आपण बाकीची तयारी करूया. दहा मिनिटांनंतर पोह्याला पुन्हा एकदा चेक करू. तर बघा, पोहे या ठिकाणी चांगल्या प्रकारे फुगलेले आहे. मुठीमध्ये घेऊन बघितले की सहजासहजी मॅश होतात, याचा अर्थ चांगल्या प्रकारे हे भिजलेले आहे. तर आता आपण काय करू, याला व्यवस्थितपणे मॅश करून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे पोह्याला आपण व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पिठाचा गोळा वगैरे बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीचा गोळा या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पोह्याला या ठिकाणी मी व्यवस्थितपणे मॅश करून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये काय करू, दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घालून घेऊ. दोन मध्यम आकाराचे बटाट्याला मी उकडून रूम टेम्परेचरवरती व्यवस्थितपणे थंड करून घेतलेले होते आणि यानंतर याला किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहे. नाश्ता अधिकच हेल्दी व्हावा याकरता मी या ठिकाणी काही भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यांमध्ये किसलेले गाजर, कापलेला कांदा, एक हिरवी मिरची, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी बारीक चिरलेली शिमला मिरची आणि अर्धा इंच किसलेले अद्रक घेतलेले आहे. भाज्या या नाश्त्यामध्ये पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्ही खाली आलू आणि पोह्याचा वापर करूनही हा नाश्ता झटपट बनवू शकता, परंतु घरामध्ये अशा एक्स्ट्राच्या भाज्या उपलब्ध असतील तर तुम्ही आवर्जून घालू शकता. यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे, सोबतच या ठिकाणी मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर वगैरे घातली तरी चालेल. सोबतच नाश्त्याला कलर छान यावा याकरता मी पाऊण चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर साधारणतः एक चमचा मिठाचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. मिक्स करून घेऊ संपूर्ण मसाले आणि भाज्यांना व्यवस्थितपणे. तर बघा, अशा प्रकारे पोहे, आलू आणि संपूर्ण भाज्यांचा आपण एक व्यवस्थितपणे डो बनवून तयार करायचा आहे. बऱ्याचदा मुलं भाज्या वगैरे खाण्याचा कंटाळा करतात, त्यामुळे या ठिकाणी या नाश्त्यामध्ये मी भरपूर अशा भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर पालक, मेथी किंवा कोथिंबीर वगैरे यामध्ये घातली तरीही चालेल. अशा प्रकारच्या नाश्त्यांमध्ये आपण भरपूर अशा भाज्या ॲड केल्या की मुले अगदी आवडीने खातात. शिवाय मुलांना कळतही नाही की आपण यामध्ये कोणकोणत्या भाज्या घातलेल्या आहेत आणि अर्थातच यामुळे मुलांचे आरोग्यही चांगले राहते. तर बघा, थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता हळूहळू मिक्स करत याची मी डो अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही डो तयार करताना आपल्याला यामध्ये पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही, कारण की पोहे आपण भिजवून घेतलेले होते, शिवाय यामध्ये उकडलेला आलू घातलेला होता, यामुळे पाणी वगैरे घालण्याची आपल्याला जराही गरज भासत नाही.
डो तयार झाले की लगेचच आपण नाश्ता बनवण्यास घेऊया. तर या ठिकाणी मी या डोमधून थोडेसे डो घेतलेले आहे. आता आपण या मिश्रणापासून अशा प्रकारची छोटीशी टिक्की तयार करू. टिक्कीला व्यवस्थितपणे आकार यावा याकरता मी अशा पद्धतीने चॉपिंग बोर्डवरती व्यवस्थितपणे फिरवून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर किचन प्लॅटफॉर्मवरती किंवा हातावरती या टिक्कीला शेप देऊ शकता. आणि बघा, अतिशय छान अशी टिक्की या ठिकाणी तयार झाली आहे. तर हिला प्लेटमध्ये ठेवू आणि सेम प्रोसेसने बाकीचा सर्व नाश्ता अशा पद्धतीने बनवून तयार करू. जसं की आजच्या या व्हिडिओमध्ये मी या नाश्त्याला टिक्कीचा आकार दिला आहे. तुम्ही हवं तर याचे रोल बनवू शकता किंवा ओव्हल शेपमध्ये वगैरेही याला बनवू शकता. म्हणजे मनात येईल किंवा सोपा वाटेल त्या आकाराचा तुम्ही या ठिकाणी नाश्ता बनवला तरीही चालेल. कांदा पोहे किंवा पोह्याचे इतर प्रकार तुम्ही अनेक वेळा बनवून खाल्ले असतील, परंतु अशा पद्धतीने हा आलू पोह्याचा कुरकुरीत नाश्ता घरी एकदा बनवून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता एक एक करत संपूर्ण नाश्ता मी या ठिकाणी तयार केलेला आहे. तर आता आपण याला फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती मी पॅनमध्ये अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेले होते. हाय फ्लेम करून तेलाला चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेले आहे आणि आता एक एक करत संपूर्ण टिक्की आपण यामध्ये फ्राय होण्यासाठी टाकून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे एक एक करत संपूर्ण नाश्ता यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. नाश्ता तेलामध्ये टाकला की गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत याला अगदी छान असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. अचानक मुलांना किंवा मोठ्यांना काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत असे पदार्थ खावेसे वाटतात, तर अशा वेळी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही पोह्याचे कुरकुरीत वडे मुलांना तसेच मोठ्यांना गरमागरम चहासोबत किंवा सकाळी नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता. चार ते पाच मिनिटांनंतर आपण या नाश्त्याला दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊ, जेणेकरून नाश्ता हा दोन्ही बाजूने व्यवस्थितपणे कुरकुरीत होईल. जवळपास सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पोह्याचे वडे या ठिकाणी अगदी छानपणे फ्राय झाले आहे. मस्त हे पोह्याचे कुरकुरीत वडे सकाळी नाश्त्यासाठी, घरी आलेल्या पाहुण्यांसाठी किंवा इतर छोट्या मोठ्या पार्टी समारंभासाठी तुम्ही बनवून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe या आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.